नमस्कार मित्र हो, मी अश्विनी इचके आणि आज आपण पुणे महानगरपालिकाच्या विभाजनाच्या प्रस्तावावरती चर्चा करू. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अलीकडेच पुण्यासाठी दोन स्वतंत्र महानगरपालिका असण्याची आवश्यकता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या विषयावरती नागरिकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. चला तर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुणे महानगरपालिकेची सध्या स्थिती. पुणे महानगरपालिका ही सध्या भारतातील भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठी महत्त्वाची महानगरपालिका मानलेली आहे. चौतीस गावांचा समावेश करण्यात आल्यामुळे महानगरपालिकेचा भूभाग मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे सध्याच्या प्रशासनावरती मोठा ताण पडत आहे. नागरिकांच्या पायाभूत गरजा जसे की पाणी पुरवठा, वाहतूक नियोजन, स्वच्छता, रस्ते आणि इतर पायाभूत सुविधा व्यवस्थित पुरवता येत नाहीत. शहरांचा प्रचंड विस्तार आणि अपुऱ्या प्रशासकीय यंत्रणा यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. महानगरपालिकेला विभाजनाची गरज का? तज्ज्ञांच्या मते पुण्यासाठी दोन किंवा स्वतंत्र महानगरपालिका आवश्यक का आहेत या संबंधी काही महत्त्वाची कारणे समोर आलेली आहेत. प्रशासनावरचा भार कमी होईल. वाढत्या लोकसंख्येमुळे आणि भूभागामुळे प्रशासनावरती प्रचंड ताण येत आहे. विभाजन झाल्यास एका यंत्रणेला सर्व काही व्यवस्थापित करण्यास ताण कमी होईल. गावांचा विकास. महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या गावांमध्ये बेकायदेशीर बांधकामे, अपुऱ्या पायाभूत सुविधा, वाहतूक कोंडी आणि स्वच्छतेचे प्रश्न आहेत. स्वतंत्र महानगरपालिका निर्माण झाल्यास या भागांचा स्वतंत्रपणे विकास करता येईल. प्रभावी निधी वाटप. विभाजनामुळे नवीन महानगरपालिकेला स्वतंत्र निधी मिळेल आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा अधिक चांगल्या प्रकारे लाभ घेता येईल. नियोजनबद्ध विकास. विभाजन झाल्यास पायाभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी पुरवठा, वीज, वाहतूक व्यवस्थापन, स्वच्छता आदींचे नियोजन अधिक प्रभावीपणे करता येईल. महानगरपालिकेच्या विभाजनाचे फायदे. स्थानिक प्रश्न सोडवणे सोपे होईल. विभाजनामुळे शहरांच्या विविध भागांतील स्थानिक समस्या जसे की पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, बेकायदेशीर बांधकामे यांवरती जलद कारवाई होईल. गतिशील प्रगती. स्वतंत्र यंत्रणा तयार झाल्यामुळे विविध विकास कामांमध्ये गती येईल आणि नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील. वाहतूक समस्या कमी होतील. वाहतूक कोंडी, अरुंद रस्ते, सार्वजनिक वाहतूक यासंबंधी समस्यांवरती अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करता येईल. शहराची ओळख टिकेल. पुणे शहराचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व लक्षात घेता विभाजनामुळे त्यांची ओळख कायम राखून नियोजनबद्ध विकास साधता येईल. विभाजनासाठी काय आव्हाने असतील? महानगरपालिकेचे विभाजन करण्यासाठी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतील. तज्ज्ञ समितीची नेमणूक. प्रस्तावाची शास्त्रशुद्ध आखणी करण्यासाठी तज्ज्ञ संस्थांकडून अभ्यास करून घेणे आवश्यक आहे. निधीचा प्रश्न. नवीन महानगरपालिका उभी करण्यासाठी आवश्यक निधी आणि कर्मचारी वर्गाची उपलब्धता सुनिश्चित करायला हवी. राजकीय आणि नागरी सहमती. विभाजन प्रक्रियेसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्यात एकमत होणे आवश्यक आहे. विभाजनावरती पुण्याच्या नागरिकांचे मत काय आहे? पुणेकरांनी महानगरपालिकेच्या विभाजनाला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की वाढत्या लोकसंख्येमुळे एका महानगरपालिकेला सर्व समस्यांचे निराकरण करणे कठीण होत आहे. जर दोन किंवा अधिक महानगरपालिका अस्तित्वात आल्या तर नागरिकांना त्यांच्या नागरी हक्कांचा योग्य लाभ मिळेल. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे त्याचेच एक उत्तम उदाहरण मानले जाते.
पुण्यापासून वेगळे झाल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये जलद विकास झालेला आहे. याच धर्तीवरती पुण्यासाठी आता दुसरी महानगरपालिका तयार होऊ शकते. त्यामुळे पुण्यासाठी दोन स्वतंत्र महानगरपालिका ही काळाची गरज बनलेली आहे. एका महानगरपालिकेवरचा ताण कमी होईल, स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुण्याचा नियोजनबद्ध विकास साधता येईल. राज्य सरकारने या प्रस्तावाला गती देऊन लवकरच निर्णय घेणे अपेक्षित आहे. पुणेकरांनी या विषयावरती आपली सकारात्मक भूमिका मांडायला हवी. पण तुम्हाला काय वाटतं, पुण्यासाठी खरंच दोन महानगरपालिकांची आवश्यकता आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.